नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या 5 मेच्या भागात आपण पाहणार आहात. दामिनीने पटकन दिशाला फोन केलाय आणि तिला सांगत आहे, अगो त्या पारूची बकरी हरवली. तशी दिशा म्हणते, बावळट आहेस का तू? अगं कालच आपण दोघींनी मिळून तिची बकरी गायब केली ना, मग असं का बोलतीयस? दामिनी म्हणते, आत्ता मला कळलं तू खरोखर मूर्ख आहेस ते. अगं तिची बकरी गायब केली हे तुला माहिती आहे, मला माहिती आहे, पण त्यांना माहीत नाही आहे ना. अगं आत्ता पारू, आदित्य आणि प्रीतम हे तिरकुट मिळून तिची बकरी शोधतायत आणि घरात सगळेजण शोधतायत. त्या पारूचा तमाशा बघायला आज येतेस ना तू? तशी दिशा म्हणते, तसं तर मी नेहमीच येते तिकडं, पण आज जरा लवकरच येते. इकडे घरात सगळेजण वैजूला शोधून शोधून दमतात. आदित्य म्हणतो, घरात तरी कुठंच दिसत नाही आहे, बाहेरही नाही. I think ती गेटच्या बाहेर गेली असणार आहे. चला आपण जरा जाऊन बाहेर बघूया. आता प्रीतम, आदित्य आणि पारू गाडीतून गेटच्या बाहेर शोधायला जातात. बाकीचे मात्र आतच शोधत असतात. मारुती शोधत शोधत गेटवर येतो आणि गेटच्या वॉचमनला विचारतो, तुम्ही वैजूला बघितल्या का हो? वॉचमन पहिल्यांदा खाली मान घालूनच नाही म्हणतो. मारुती खूपच टेन्शनमध्ये असतो. आता मात्र वॉचमनला त्याची दया येते. वॉचमन हळूच त्याच्याजवळ जातो आणि सांगतो, मारुती मामा, मी वैजूला बघितले. काल रातच्याला दामिनी मॅडमनी तिला कसायाला दिले. आणि पाहिलेली सगळी हकीकत तो सगळ्यांना सांगतो. आता तिथं सावित्री आत्या पण असते. ती घाबरते आणि म्हणते, अरे बापरे, मग तर मला पारूला लगेच कळवलं पाहिजे. पारूला फोन लावत असते, पण पारूचा फोन घरातच असतो. आता ती प्रीतमला फोन लावते. आता प्रीतमचा फोनही पारू पटकन हातातून घेते आणि उचलते. तशी सावित्री आत्या म्हणते, पारू बाळ मन घट्ट कर, दामिनीने वैजूला एका मटणवाल्याकडे दिले. आता हे ऐकून मात्र पारू मोठ्याने रडू लागते आणि ती प्रीतम आणि आदित्यलाही ही हकीकत सांगते. प्रीतम चिडतो आणि म्हणतो, मी तर दामिनी काकूला ना याच प्रीतम चिडून म्हणतो, दामिनी काकूला तर मी आज जाब विचारणारच आहे, मुद्दाम करतीये ती, पण तिला कसं कळलं वैजू बंगल्यात आहे? आदित्य म्हणतो, आता हे बोलत बसायची ही वेळ नाही आहे, आता वैजूचा जीव धोक्यात आहे, आपल्याला पटकन आधी वैजूला शोधलं पाहिजे. आपण असं करू, प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या दुकानात विचारू, कुठंतरी आपल्याला वैजू नक्की मिळेल. असं म्हणून तिघं जण तीन कडेला मटणच्या दुकानात वैजूला शोधायला जातात. इकडे कसाई वैजूला म्हणतोय, चल मेरी जान, आता तुझी जायची वेळ आली, तू खाल्लंस आणि नाही खाल्लंस, मला तर आता तुला कापायला लागेल, बोनी तर मी तुझ्याच नावानं करणार, त्याच्या आधी मी तुला धुतो. असं म्हणून तो वैजूला स्वच्छ धुतो आणि आता तो कापायला नेतो. तेवढ्यातच तिथं प्रीतम, आदित्य आणि पारू नेमके त्या दुकानाजवळ येतात. पारू म्हणत असते, आदित्य सर, प्रीतम सर, वैजू कुठंच नाही मिळाली. असं म्हणून आता तिघंजण विचार करत असतात कुठं शोधायचं. तेवढ्यातच पारूला वैजू ओरडलेल्याचा आवाज येतो. आता ती जेव्हा दुकानाकडे बघते तेव्हा नेमका कसाई खट्टकन त्याचा चाकू मारतो आणि ते पाहून पारू दोन्ही कानाला दोन्ही हात लावते. इकडं दामिनी आणि दिशा खुश होऊन म्हणत आहेत, आत्तापर्यंत ना त्या बकरीचं ना मटण पण झालं असेल, आज ना आपण पार्टी करूया. दिशा म्हणते, ते ठीक आहे ग, पण मला कळत नाही इतक्या मोठ्या किर्लोस्कर कंपनीचा तो CEO आणि माझा मूर्ख तो होणारा मिस्टर प्रीतम, ही दोघंही इतका कोट्यावधीचा बिझनेस सोडून त्या मूर्ख मोलकरणीची गोट शोधायला फिरत आहेत. ह्यांना ना स्वतःचा ॲटिट्यूडच नाही आहे ग. मग दामिनी म्हणते, आ तरीही तुला किर्लोस्करच व्हायचं आहे. दिशा म्हणते, मग किर्लोस्कर तर मी होणारच आणि त्यानंतर या फॅमिलीचं स्टँडर्ड मी मेंटेन करेन. तेवढ्यातच दामिनीला फोन येतो. तशी दामिनी फोन म्हणते, अरे वा, काम झालं का? बरं बरं, मग ते मटण आहे ना इकडे नको, त्या मारुतीच्याच घरी पाठवा, मी तिथंच भेटते. आता फोन ठेवल्यावरती दिशाला सांगू लागते, बघितलंस, काम डन झालं, आता त्या बकरीचं मटणही घरी येत आहे. जाते आणि पारूलाच सांगते त्या बकरीचं मटण शिजवायला. इकडे एक नोकर मारुतीकडे येतो आणि त्याला काळ्या पिशवीतनं मटण देतो आणि सांगतो, दामिनी मॅडमनी शिजवायला सांगितलंय. आधीच इथं गणीनं रडून रडून गोंधळ घातलेला असतो. आता मारुती मात्र विचार करू लागतो, आज पारूला शिजवायला ह्यांनी का मटण दिलं असेल? गणीही म्हणू लागतो, असं का केलं असेल दामिनी मॅडमनी? तेवढ्यातच दामिनी येते आणि म्हणते, का म्हणजे आमच्या गणीला मटण आवडतं ना म्हणून, पण पारू कुठे आहे? हे पारूला करायसाठी दिले मी. गणी तिच्याकडे पाहतच उभारलेला असतो. तशी ती म्हणते, अरे गणी, किर्लोस्कर आहेत ना, त्यांच्या नोकरांची स्पेशल काळजी घेतात, त्यासाठीच आज माझ्याकडून तुमच्यासाठी बकरीचं स्पेशल मटण. तुला माहिती आहे का गणी, हे स्पेशल मटण का आहे ते? तेवढ्यातच तिथं पारू येते. तेव्हा दामिनी म्हणते, अगं कुठं गेली होतीस पारू? हे बघ मी मटण आणलंय, पटकन बनवायला घे. का गं असा का चेहरा पडलाय तुझा? तुझी कोणती गोष्ट हरवली आहे का? म्हणजे मी तुला सकाळपासूनच बघतेय, तू खूप शोधाशोध करतेस, काय हरवलंय का? तशी पारू म्हणते, वैजू. दामिनी म्हणते, अच्छा अच्छा, म्हणजे ती तुझी लाडकी बकरी जी तू वहिनींपासून लपवून ठेवली आहेस. बाप रे, ती वैजू हरवली आहे का? कुठं हरवली असेल, सापडली नाही का? कशी सापडेल, कारण ती बकरी माझ्याकडे आहे. कारण मी जे मटण आणलंय ना ते स्पेशल बकरीचं का आहे म्हणले माहिती आहे का? कारण की त्या स्पेशल बकरीचं नाव होतं वैजू. हे ऐकून मात्र आता गणी पारूला मिट्टी मारून रडू लागतो. मारुती म्हणतो, अहो मॅडम असं का बोलायला लागलाय तुम्ही? दामिनी म्हणते, ए मारुती तू जरा गप्पच बस, तू आमचा नोकर आहेस आणि विश्वासू नोकर आहेस ना रे तू. त्या दिवशी मी ती बकरी बाहेर सोडून आले होते, मग ती परत या घरात आली कशी?
आता तुम्ही खोटं बोलायला पण लागलाय, त्यामुळे तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी मी हे सगळं केलंय. ए पारू, चल पटकन ते मटण घे आणि पटकन शिजव आणि तुम्ही बाप लेक मिळून आहे ना ते खावा. आता तुम्हाला कळलं असेल ना ही दामिनी काय चीज आहे ते. आता एवढ्यातच त्या रूममध्ये आदित्य आणि प्रीतम वैजूला घेऊन येतात. वैजूला बघून मात्र दामिनी दचकतेच आणि म्हणते, ही बकरी जिवंत कशी, मग हे मटण कोणाचं? तर झालेलं असं असतं, पारूनं कोयता मारतेला बघितलेलं असतं, तेवढ्यातच तिथं आदित्यनं जाऊन बकरी ओढून घेतलेली असते आणि त्यामुळं वैजूचं प्राण वाचलेलं असतं. पण तो मटणवाला मात्र ह्यांच्याबरोबर वाद घालू लागतो. काय हो, तुम्ही असं धंद्याच्या टाईमला खोटी का करताय, माझी बकरी का काढून घेतला? तसा आदित्य सांगू लागतो, अहो खरं तर ही बकरी आमची आहे, कुणीतरी चोरून ती तुम्हाला आणून दिली आहे. तसा तो माणूस म्हणू लागतो, काहीही सांगू नका, चोरीचा धंदा आपण करत नाही, त्या बकरीचे पैसे दिलेत मी आणि तुमची बकरी चोरीला गेली त्यात माझी काही चुकी आहे हो. तसा आदित्य म्हणू लागतो, नाही बरोबर आहे, तुमचंही बरोबर आहे, तुमचा धंदा आहे, पण तुम्ही या बकरीची म्हणाल तेवढी किंमत मी देतो. तसा तो कसाही त्या वैजूची 5000 किंमत लावतो. आदित्यही पटकन 5000 रुपये पे करतो. तो मटणवाला मात्र आता खुश होतो आणि म्हणतो, लकी आहे ही माझ्यासाठी बकरी, इकडनं बी पैसे आले आणि तिकडनं बी आले. आता हे सगळं ऐकून दामिनी मात्र खूप चिडते आणि म्हणते, तो मूर्ख मटणवाला, मग त्यानं पिशवीतनं काय पाठवलंय असं म्हणून ती पिशवी ओपन करून त्यात हात घालते, तर तिचा हात शेणात जातो. आता मात्र ती पिशवी फेकून देते आणि म्हणते, शी, हे काय आहे? प्रीतम म्हणतो, दामिनी काकू, हे तू जे आज काय वागली आहेस ना त्याचं फळ आहे. दामिनी चिडून म्हणते, ए प्रीतम, मी तुझी काकी आहे, निदान वयाचं नाही तर नात्याचं तरी भान ठेव. आता मात्र आदित्य चिडून म्हणतो, तो एक लहान आहे पण तुम्ही मोठे आहेत ना, तुमच्या हातून इतकी मोठी गोष्ट घडलीच कशी? खरं तर ती चूकच आहे. मुळात तुम्हाला पारूच्या दारातून वैजूला चोरून नेण्याचा अधिकार कुणी दिला? तुम्ही चोरी केली आहे काकू आणि तिला नेऊन मटणवाल्याकडे विकलं. खरं तर ही चूक नाही आहे, हा गुन्हा आहे. दामिनी म्हणते, एक मिनिट आदित्य, खरं तर ही बकरी मी अगोदरच या बंगल्याच्या शिस्तीनुसार बाहेर नेऊन सोडली होती, पण यांनी सगळ्यांच्या माघारी तिला आत आणली, मग ही चूक नाही आहे? खरं तर यांना शिक्षा व्हायलाच हवी आणि उलट तू मला बोलतोयस का? वहिनी प्रत्येक वेळी सांगत असतात ना या बंगल्याचे नियम, प्रतिष्ठा, शासन, आणि आता ना तुम्ही सगळेजण या गुन्ह्यात सामील झालाय. आता तुम्हाला जी काय उत्तरं द्यायची आहेत ना ती बंगल्यात येऊन वहिनींना द्यायची, असं म्हणून दामिनी तिथून निघून जाते आणि आजचा भाग इथं संपतो. तर प्रेक्षक हो, आता दामिनी जाऊन खरंच वहिनींना सगळं सांगेल का? पारूचा वैजूविषयीचा पडदाफाश होईल का? तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.